ताई, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार, माझं पल्लवी रितेश कोकणे, सुपेधर.
गाव कुठलं आहे? सुपेधरचे. आता या भागात काही निवडणूक आहे उभ्या.
हो
ह्या निवडणुकामध्ये अं, बरेच काही लोक स्पर्धेमध्ये आहेत.
हो
त्यामध्ये देवदत्त निकम असतील, सुरेखाताई निघोट असतील, सुरेश भोर असतील आणि वळसे पाटील असतील, असे बरेच काही लोक चर्चेमध्ये आहेत.
हं, हो हं.
या भागातलं कोण निवडून येऊ शकेल?
निवडून तर शंभर टक्के, एकशे एक टक्का येणार, ते वळसे पाटील येणार. देवदत्त दत्त निकम आहेत, त्यांचे फक्त फ्लेक्स होते तिकडे रोडवर लावलेले. त्याच्या व्यतिरिक्त ते कोण आहेत किंवा त्यांनी कधी आमच्या गावात चक्कर मारली किंवा कोणते कामं केलेत असा काही एक प्रकार नाही. साहेबांनी जे कामं केलेत ते इथे कोणीच नाही. तुम्ही सांगितलं देवदत्त निकम, अजून दोन तीन नावं घेतलेत, निघुटताई, पण यांनी कधी चक्करच मारली नाही. यांचा चेहराच आम्हाला जर ओळखीचा नाहीये तर आम्ही काय त्यांना मत देणार? आणि साहेबांनी आजवर जे कार्य केलंय ते एकदम छान केलं. आणि आमचं जे काही तुम्ही म्हणतात नाराजी, नाराजी नाही, ते आमचं माणूस आहे. आम्ही त्यांच्यावर नाराज झाल्याशिवाय त्यांना आमचं म्हणणं कळणार पण नाही. जे थोडेसे कामं बाकी आहे ना ते करण्यासाठी आम्ही साहेबांना निवडून देणार आहे. आमचा विषय एवढाच आहे की आता जे उरलेले कामं आहेत ते पुढच्या ह्या याच्या पुढे जे आहेत तोपर्यंत ते कामं साहेब करतील ना. आता निवडून दिलं आम्ही साहेबांना की साहेब आमची नाराजी दूर करतील, आमचे कामही करतील. आणि सुपेधर आणि वळसे पाटील हे एकच आहे, याच्यात बदल नाही आणि तो होणारच नाही कधी.
नाही, पण देवदत्त निकम यांचंही खूप चांगलं काम आहे तालुक्यामध्ये.
त्यांचं काम तालुक्यात असू द्या ना, पण मी आज जर माझ्या घरापुरता, मी सुपेधर पुरता विचार जर केला की ते देवदत्त निकमांचं कोणतं कोणत्या कानाकोपऱ्यात नाव नाही किंवा त्यांचं कार्यच नाही. आणि असंच ते कांशात असो, शिनोलीत असो, नाही दिसत. हा जो भाग आहे या भागामध्ये देवदत्त निकम, तुमचे ते निघुटताई, ह्या लोकांचे कार्य अजिबात नाही. उगाच त्यांचं डिपॉझिट जप्त होईल, त्यांनी असं काही करू नये.
आता हे जे चर्चेत जे चर्चा जी ऐकायला येते आम्हाला की अं, देवदत्त निकम आणि वळसे पाटील अशी लढत झाली, या भागातले लोक नाराज आहेत वळसे पाटलावरती वगैरे, हे हे असं खरं आहे?
हा हा नाही नाही नाही, साहेबांवर कोणी नाराज नाही. मी सांगते की देवदत्त निकमांचं डिपॉझिट जप्त होईल याची असं काही नको व्हायला. साहेब एकशे एक टक्का निवडून येणार आणि खूप चांगल्या मतांनी.
तुमच्या भागात विकास काम आहेत साहेबांचे?
हो, छान.
काय काय केलं त्यांनी या भागामध्ये?
साहेबांनी रस्त्यांचे कामं केलेत, खूप सारे निधी आणतात. आमचं पाणी आहे प्रत्येकाच्या दारापर्यंत, घरात पाणी आहे, आम्हाला कुठे पाण्याला बाहेर जावं लागत नाही. आणि स्वच्छ व्यवस्थित पाणी आणि प्रत्येक गोष्टीचं काही कोणत्याही गोष्टीचा आम्हाला त्रास नाही. त्यामुळे आमच्या इथलं प्रत्येक स्त्री, प्रत्येक घराघरातून एकच नाव आहे की वळसे पाटील. त्याच्याशिवाय काय
ते परंतु आता चर्चा तर अशा आहेत की या भागात लोक नाराज आणि अं, यांना खूप पसंती या भागातून, तरुण वर्गातून आपले निकम साहेबांना.
नाही नाही, मला तरी दिसलं नाही. तरुण भागाच्या याच्यातून पसंती आहे.
देवदत्त निकम या भागात कधी आले तुमच्या गावात?
नाही, मी सांगते काय, त्यांचा फ्लेक्सवर एकदा चेहरा पाहिला, त्याच्याशिवाय देवदत्त निकम हे ते स्वतः सांगतील सुपेधरात कधी आलेत म्हणून, अजिबात नाही.
मग आता ही जर निवडणूक अशी होती देवदत्त निकम आणि वळसे पाटील, तर कोण निवडून येईल तुम्ही म्हणताय?
हा, वळसे पाटील.
मग येतील निवडून?
हो, एकशे एक टक्का आणि खूप साऱ्या भरघोस मतांनी निवडून येणार साहेब.